तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
थोर राष्ट्रसंत वंदनीय तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा यांनी समाजाला फार अनमोल विचार दिले. अंधश्रद्धा आणि अनिष्ट प्रथांमधून समाजाला बाहेर काढलं. सर्व धर्म समभावाची शिकवण त्यांनी जगाला दिली. पाणी अडवा पाणी जिरवा सारखे संदेश असो अथवा शासन राबवत असलेले ग्राम स्वच्छता अभियान असो, ही त्यांच्याच विचारांची देण आहे. ग्रामगीता हा त्यांचा एक पवित्र ठेवा आहे. ग्रामगीतेचे आचरण आपल्या दैनंदिन जीवनात करून आपले आयुष्य सार्थकी लावा, असे आवाहन प्राध्यापक कल्पनाताई इंगळे यांनी केले. ग्राम खेर्डा बुद्रुक येथे आचार्य हरिभाऊजी वेरुडकर गुरुजी यांच्या प्रेरणेने राष्ट्रधर्म प्रचार समिती, सद्भावना सत्संग महिला मंडळ, श्री शंकर संस्थान आणि स्थानिक ग्रामस्थ यांच्या सहयोगाने आयोजित ग्रामगीता सप्ताहाच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. खेर्डा बुद्रुक येथील शंकर संस्थानच्या भव्य सभागृहामध्ये ग्रामगीता सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात दररोज सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत ग्रामगीतेचे सामूहिक पारायण केले जाते. ह्या सामूहिक पारायणासाठी स्थानिक महिला मंडळ आणि माजी सरपंच दिलीप राठी यांनी सर्वांना ग्रामगीता विनामूल्य उपलब्ध करून दिले आहेत. गावातील जवळपास शंभर महिला ह्या ग्रामगीता अध्ययन पारायण दररोज सहभागी होत असतात. सौ जयश्री तायडे, सौ कल्पना इंगळे आणि अनेक ज्येष्ठ महिलांच्या मार्गदर्शनाखाली हे ग्रामगीता पारायण सुरू आहे. शंकर संस्थानचे अध्यक्ष, सचिव आणि संचालक मंडळाचे सुद्धा ह्या ग्रामगीता पारायणाला सहकार्य लाभले आहे. M C N news मराठीकरिता अक्षय घाटे, खेरडा.